आपल्या लाईव्हमध्ये. उठा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये मंडळी. सर्वांचं स्वागत आहे. भरभरून, मन भरून, पोट भरून. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. या मंडळी लाईव्हला फटाफट. स्वागत आहे मंडळी, स्वागत. जय सूर्यनारायण. हा, बरं वाटलं. टॅण्याव, टॅण्याव. सर्वांचं स्वागत आपल्या लाईव्हमध्ये भरभरून, पोट भरून. कसे काय मंडळी, बरे आता? बरंच असलं पाहिजे. गुड मॉर्निंग. बघू बघा माझ्यासारखे इकडे अजून एक शेतकरी बघू शकता, आपल्या टाळक्याला पाणी देत आहे.
नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा. झाला का भिजून? झाला भिजून? झालं का म्हटलं भिजून? झालं? बरं बरं. काय नाही, असंच लाईव्हला आलतो. जसा गुलाब बोलतो या त्या सुगंधी जाईला, जसा गुलाब बोलतो. हॅलो, कोण है? ओके. सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल लाईव्हमध्ये मंडळी. यूट्यूब फॅमिली बघू शकता, आपल्या पाणी कमी झालेलं आहे. एवढा पाऊस पडून सुद्धा. मंडळी, तुम्हाला झरा बघायचं असेल तर दाखवतो, बघू शकता. विहीर खूप गाळली. त्या साईडचा झरा गाळलेला आहे, बघू शकता. यूट्यूब फॅमिली, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल लाईव्हमध्ये. बघू शकता, या लाईव्हला फटाफट नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चहा पाणी झाला का मंडळी? बघू शकता. काय यार, आपण काय की हे केलंय, कोणी सपोर्टच करेना राव. तू मेरी जिंदगी है तू.
चलते चलते कहीं रुक जाता हूँ, बैठे बैठे कभी उब जाता हूँ. जय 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 जय. स्वागत आहे. काम होईना बरोबर. विहीर आपल्याला उपसायचे पण कामच होईना मंडळी. सगळे संकटच आले. काय काय मध्ये फाटे फुटायले तर जे आपल्याला करायचं असतं ते होत नाही आणि दुसरंच होतं, अशा प्रकारे व्हायले मंडळी. तर सपोर्ट करा मंडळी आपल्या यूट्यूब चॅनलला. क्ले मंडळी उलटी ठेवलेली आहे, नाहीतर ही कधीच मोटर उलटी मोटर केली वरनं या खालती या गप्पा ठोका काहीतरी. कुठून आप हे लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात माझं लाईव्ह?
मुरुम बघा केवढा आहे, मुरुम बघा केवढा आहे. जमिनीची जमिनीची लेवल केवढी आहे बघा. तिथून मुरुम कोरडा वाहू बघू शकता, वाहू बघू शकता. जमिनी जमिनीची लेअर केवढी आहे बघू शकता, ती केवढीच आहे. ची लेअर केवढी आहे बघू शकता, ती केवढीच आहे. अडीच फूट किंवा दीड फूट, अडीच फूट किंवा दीड फूट. आणि त्याच्यानंतर आणि तिकडे <clears throat> झरावर असं बसलाय जसं का थपकून, ते पूर्ण पाणी कमी येते तिथून ते झरा ते झरा. मंडळी या विहिरीमध्ये मासे पण आहेत, पण बारीक आहेत एकदम. हे बेंडकं खायला तर जाऊ द्या मंडळी, बंद करतो, कारण का हे बेंडकं मासे खायला येतात. अशी आठ वाजता लाईट जाते, पण जाऊ द्या, मी बंद करतो. बगला, ये बगला है कभी नहीं देखा आपने. टुडू, टॅण्या, टुडू, टॅण्या, टुडू, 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 टुडू. चला बाय बाय मंडळी, भेटू. तुम्ही सपोर्ट नका करू, काही फरक नाही पडत. हे बेंडकं मासे खायले ते छोटे छोटे, म्हणून मी बंद केले मंडळी. बघू शकता तिकड तिकडे यायले, त्याच्यामुळं त्यांना जीवनदान. बघा तेवढं पाणी पायपात, तेवढं पाणी रिटर्न जाते.
चला बाय मंडळी, बाय.